वळूया पुढल्या बातमीकडे. अडसूळ यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. RaviRana यांचं आनंदराव अडसूळ यांना प्रत्युत्तर. नवनीत राणांविरोधात न्यायालयात जाणार. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी अशा पद्धतीचा इशारा दिला होता, मात्र त्याच्यावर RaviRana यांनी प्रत्युत्तर केलं.
ही खऱ्या अर्थाने केवळ कोर्टाने तर निर्णय त्याची ही दखल घेण्याची गरज आहे, पण त्या पलीकडे की राज्यकर्त्यांनी सुद्धा निर्णय घेण्याची गरज आहे. हा चुकीचा निर्णय आहे आणि याचे परिणाम काय होणार आहेत याचं गांभीर्याने त्यांनी लक्षात घेऊन त्याच्यावर काहीतरी तात्काळ उपाययोजना करावी लागली आणि ते करणार नसतील तर जी सोय आहे क्युरेटिव्ह ॲप्लिकेशन करणं सुप्रीम कोर्टामध्ये ते मी करणार आहे. त्या ठिकाणी 3, 4, 5 जज असू शकतात आणि त्या माध्यमातून योग्य तो निर्णय होऊ शकतो.
अडसूळांनी अनेकदा आम्हाला ब्लॅकमेल केलं. मला केस मागे घेण्यासाठी अनेकदा त्यांनी पैशाची सुद्धा मागणी केली. पण आज तुम्हाला माहित आहे की आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणाच्या पूर्ण इलेक्शनमध्ये विरोधात काम केलं. त्यांनी शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस साहेबांना, अमित शहाजींना की नवनीत राणाच्या प्रचारामध्ये मी येईल, नवनीत राणाला निवडून आणेल, नवनीत राणासाठी पूर्ण गावागाव फिरेल. पण त्यांनी पूर्ण विरोधामध्ये नवनीत राणाचा प्रचार केला, त्यांना पाळण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या आणि आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करताय, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे.